तर आजकाल खूपच वातावरण खराब झालेलं आहे, त्या सर्वांची तब्येत खराब होती. स्पेशली तर लहान लेकरांची खूपच लवकर होती आहे, कारण की त्यांची इम्युनिटी पॉवर जास्त नसते, त्यामुळे त्यांना खूप म्हणजे सहन होत नाही कोणत्या पण गोष्टी लगेच फेस करायला. तर त्यांना खोकला वगैरे होत असेल जास्त तर आपण त्याच्यावर काय उपाय करू शकतो. तसंच माझ्या मयंकलासुद्धा खूपच खोकला वगैरे पण होत होता, तर मी त्याला काय दिलं आणि त्याने झटकन पिलं पण. आणि पोरं मागून पितील, हे आपल्याला जबरदस्ती पण त्यांना करायची जास्त गरज नाही आहे. तर तुम्ही एकदा हे नक्की घरात ट्राय करा. आणि पोरं खरं सांगते, आरोनी एक चम्मचच्या जागी दोन तीन चम्मच पिलेले आणि फरक तर हंड्रेड पर्सेंट फरक पडेल. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा.
हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर आजचा वार आहे शुक्रवार. तर टायमिंग बघू शकता साडेचार झालेले. तर आता मी चाय बनवत आहे. मयंकला काय झालंय? मयंकला खोकला येत आहे ना? नाही, मयंकला खोकला येत नाहीये. तर आत्ताच घरातले भांडे वगैरे आवरलं, झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर ना आता ठेवलाय चाय. तर आता चाय ब्रेड करणार, ब्रेड गरम करून घेणार आहे तुपात. पोरांना दूध ब्रेड आवडतो खूप, त्यामुळे. तर चला आता करूया आणि ब्लॉगवर कंटिन्यू होऊन राहा.
तर एका साईडला माझा चाय पण शिजत होता आणि लगेच मग मी ब्रेड गरम करून घेत होती. तर आरो मयंकला ब्रेड आणि दूध वगैरे खूप आवडतं आणि मी ते कसं जास्त करून बिस्किट वगैरे खाता, पण मग कधीतरी त्यांना पण चेंजिंग करून दिलं खायला वगैरे तर त्यांनासुद्धा आवडतं खूप. तर आरवला आणि मयंकला तेच देत आहे आणि मी पण त्यातले एक दोन ब्रेड खाणार आहे, कारण की चाय निस्ता पिला जात ना, त्यासोबत एक तरी ब्रेड किंवा बिस्किट तरी पाहिजेलच, तेव्हा कुठं मजा येते बघा चाय प्यायला मला तरी. आणि कोण कोण तर नुसतं पण चाय पितं, पण ते नको वाटतं मला, गॅस होत असतो. चाय तसा पण चांगला नाही आपल्या शरीरासाठी, पण मग ती एक असतं ना लत लागलेली असते चायची, त्यामुळे मग ते पिऊशी वाटतं. मध्ये मी सोडून पण दिला होता, पण आता परत सुरू केलेला आहे. पण मग आता परत आता थोड्या दिवसांनी मी बंद करणार आहे. मी ते तुमच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि दररोज तुम्हाला माझे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मी मस्त असे पुढं पण वेट लॉसचे वगैरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणजे ते पर्सनली मी जे करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल मी. आणि त्याबरोबर बघा माझा चाय झालेला आणि चाय बनवण्याची पण माझी पद्धत वेगळी जरा. तर मी साखर वगैरे नंतर टाकत असते आणि त्यात फक्त एक दोन उकळी आली की लगेच बंद करून देतो गॅस, कारण की साखर टाकून कधीच चाय शिजवायचा नाही, ते काहीच कामाचं नाही राहत चायमध्ये ना, म्हणजे खूप तो चाय आपल्याला काय म्हणतात खूप हानिकारक असतो. त्यामुळे मग कधी पण चाय साखर ही चाय शिजल्यावरच टाकायची आपल्याला.
त्यानंतर ना आरवने मस्तपैकी आपले आसन वगैरे टाकून घेतले दोघांसाठी. आणि थंडी ना तीन चार दिवसापासून इतकी थंडी पडत आहे ना की सकाळी लवकर उठू पण वाटत नाही असं झालेलं आहे. आणि त्यात पोरांची पण सर्दी, ताप, खोकला खूपच म्हणजे प्रमाणाच्या बाहेर होत आहे बघा. आणि वातावरण खूपच खराब. तर आम्ही पिऊन घेत आहे आता चाय, मस्तपैकी ब्रेड आणि थोडंसं एनर्जिक वाटतं बघा. आणि त्यानंतर ना बघू शकता तुम्ही मयंकने काय उद्योग केलेला आहे घरात. तर मयंकला साखर इतकी आवडते ना काय सांगायचं. तर साखरचा डबा खाली ठेवल्यावर मयंकने बघा काय उद्योग करून ठेवला.
मयंक, ते किती साखर सांडला रे तिथं डब्यावर? असं का करतो रे मयंक? घरातले काम कमी असतात का सांग बरं तुम्हाला? हा, बोलायचं का नाही तुला माझ्यासोबत? मयंक चल नख काढू आपण. नख काढायची तुझे? बघू नको, फक्त राग आल्यावर नख मारत असतो, स्वतःला पण मारून घेतला नख. ये चल, गुड बॉय ना तू. हो, मयंकचं छोटस नेल कटर ना मयंक. एवढा खोकला झालाय तरी गोड पाहिजे ह्याला खायला, फक्त गोड. साख फक्त साखर द्या, साखर साखर. नाही नाही, माझं शो नाही ग, हे शो नाही. उठ चल, आपण नेल काढू चल तुझे. चल उठ उठ उठ, लवकर उठ.
तर मयंकला काय बोललो तर इतका राग येतो ना काय सांगायलाच नको. आणि त्यानंतर त्याचे नखं पण इतके वाढले होते, सारखं सर्वांना नखं मारायचा तो आणि स्वतःला पण मारून घ्यायचा. तर मग मी त्याचे आज नखं पण काढले. तर गप बघा कसं गपचूप काढून देतोय नखं पण, त्याचं काहीच नसतं, आपण फक्त करत राहायचं, तो पण गप गपचूप करून घेत असतो.
मयंक बघू तुझे नख काढले ना नख, बघू किती छान छान, बघू नीट दाखव. हम्म, आता नाही लागणार कोणाला पण नख ना मयंक. हा छान छान, व्हेरी गुड. औषध पिणार आहे? पी ना पिल्लू, औषध पित नाही तू? जाऊ दे बाबा मयंक सोबत कट्टी.
आणि त्यानंतर ना बघू शकता तुम्ही मयंकचे नखरे. तर मयंकला बसला, मयंक झोपून पडला होता आणि त्यानंतर तो आता औषध पिण्यासाठी बघू शक बघा तुम्ही किती नखरे करतो. आणि मी मरू वरून कपडे वगैरे पण घेऊन आली होती, तर कपडे वगैरे पण व्यवस्थित असे घडी घालून घेत आहे. आणि मला एक कळत नाही की आपण दिवसभर इतकं पोरांना सांभाळतो तरी पण माणसांना वाटतं की आपण दिवसभर करतोच काय, फक्त घरातले कामं कामं, पण कामांसोबत किती गोष्टी असतात आपल्याला, छोटे मोठे किरकोळ. पण मग आता ते गोष्टी फक्त आपणच समजू शकतो, हे काय गोष्ट <laughs> माणूस कधीच समजू शकत नाही असं मला तर वाटतं. आणि सर्वांच्या घरात असंच होत होतं का ते मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा.
आणि इथं बघा मयंक गपचूप बसलेला आता शांत. आता औषध जेव्हा मी घेऊन बसेल तेव्हा तुम्ही त्याचे रिॲक्शन बघा कसं करतो. औषध पिण्यासाठी सुद्धा घरात इतके नाटके असतात खूपच. एवढे गोड त्याच्यासाठी मी पहिला डॉक्टरला म्हणत असते डॉक्टर म्हणजे गोड औषध द्या, कारण की तो पितच नाही कडू औषध वगैरे काहीच. तर मी गोड औषध घेतलं तरी पण तो काय पित नसतो. आणि दिवसभर पोरं इतके म्हणजे सांगायला नको, एकदम असे वैताग देतात. दोन पोरं आहे पण असं वाटतं की चार पोरं, इतके म्हणजे मस्ती असते त्यांची. तर आता बघा लगेच मागं पळत गेलेला आहे मयंक. आता त्याला मी औषध वगैरे पण पाजून देणार आहे, पण तो काय पित नाही. मी त्याला ते झाकणामध्ये घेतलेलं असतं, पण मग नंतर विचार केलं ते लागेल त्याला झाकण, त्यामुळे प्लॅस्टिकच्या झाकणामध्ये घेऊ घेते आता. आणि मयंकने ते अर्धं सांडून पण दिलं होतं खाटावर आता, पण म्हणून म्हणलं आता ते आता घेऊन त्याला व्यवस्थित असं त्याला आता झोपून मस्त असं पाजणार आहे. पण त्यातलं सुद्धा त्यांनी फक्त मला वाटतं त्या झाकणामधनं थोडंसंच पिलं असेल आणि बाकी सर्व उलटी करून काढून टाकलं होतं औषध. आणि औषधाचं नाव घेतलं की त्याचं रडायचं, लपायचं, पळायचं हेच चालू असतं. तर असे कोणते कोणते लेकरं करतात सांगा. मग आरो पण पहिला प्यायचा शांतपणे लहान असताना, पण आता तसं तो पण पित नाही. आणि मयंक तर म्हणजे लहानपणापासूनच आगाऊपणा वागायला लागलेला असं झालंय. तर बघू शकता मी त्याला किती चांगलं दाबून धरून घेतलेलं आहे. आणि द आपण किती पण धरा तरी पण त्यांच्यामध्ये इतका जोर असतो ना, दिसायला फक्त म्हणजे बारीक असता पण खूप त्यांच्या अंगात ताकद असते. आणि अर्ध त्यांनी र <laughs> म्हणजे औषध पिलं आणि अर्ध तसंच सोडून दिलं. मग त्याचं तोंड वगैरे धुवायसाठी मी घेऊन गेली, तर त्याचं चांगलं स्वच्छ तो तोंड धुतलं. त्यानंतर ना कपडे चेंज केले, कपड्यांवर पण पडलं होतं. आणि त्याचे दिवसभरातून दोन तीन जोड कपडे होऊनच जातात. बाथरूमला गेला त्यावेळेस वल्ले करून घेत असतो, म्हणजे का हात पण धुवायला गेला ना त्यावेळेस पण वल्ले करून घेत असतो कपडे. तर त्याचे सारखे कपडे चेंज करायला लागतात आणि कपडे पण त्याच्या मनाने त्याला लागत असतात. त्याला हे नाही ते नाही हे नाही ते, म्हणजे त्याला जे आवडेल ना तेच कपडे द्यायला लागतात असं आहे. <laughs> तर आता बघू शकता मस्त असं कपडे घालून घेतलेले आहे त्यांनी. आणि त्यानंतर ना मग मी करून घेणार आहे आपलं जरासं क्लिनिंग, कारण की हे आरशावर पण पोरांनी ना काय केलेलं सर्व बॉडी लोशन तेल वगैरे फिरवून दिलेलं. आणि मगाशी मी सहज असं केस वगैरे विचारताना म्हणजे चेहरासुद्धा व्यवस्थित दिसत नव्हता. आणि हे काम आहे ना कसे होता मला असं आपण डेली तर करू शकत नाही आहे, आणि कधी करायला घेतलं ना तर तेव्हा काय ना काय काम असतं. मग मला नजरेत आलं ना त्यावेळेसच मी क्लीन करून घेत आहे. आणि फ्रीज पण वरच्यावरी मी करून घेत असते, पण मग कधी कधी असं आहे ना की लक्षात नाही राहत आणि चिकटपणा राहून जातोय, त्यामुळे ते पण मस्त असं कोलिंगने छान असं पुसून घेत आहे. आणि जेव्हा लक्षात येतं त्या गोष्टी त्याच वेळेस केलेले बरे असतात बघा. आणि संध्याकाळचा टाईम झालेला आहे, सात वाजलेले.
आणि संध्याकाळच्या टायमाला ना खूपच थंडी वाढून जात असते बघा. आणि त्यानंतर ना आता मग मी देवपूजा वगैरे करून घेत आहे. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर ना ह्यांची इच्छा होत होती आज की भजी आणि चाय वगैरे प्यायची, तर त्यांच्यासाठी मस्त असं आता भजी करून घेत आहे. तर भजीचं बॅटर माझं काय नाही, साधं सिंपल आपलं कोथिंबीर टाकलेली भरपूर, कांदा, ओवा, बेसन, हळदी आणि मीठ हे सर्व मिक्स करून मी करून घेतलेलं आहे. आणि मिरच्या एका साईडला चिरून घेणार आहे. पहिला पोरांना सपक भजी काढणार, त्यानंतर ना आमच्यासाठी तिखट भजी करणार आहे. आणि त्याचबरोबर भांडे वगैरे होते किचनवर, ते भांडे वगैरे पण मा मांडून घेत आहे, जेणेकरून कसं आहे किचनवर खूप पसारा झाला ना आणि आपण काय पण करायला गेलो का नाही मग अजून थोडासा जास्त पसारा होऊन जात असतो, मग परत सुचत नाही. त्यामुळे पहिला जो दिसतो समोर आपल्याला पसारा तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपलं जे पुढचे काम आहे ते करून घ्यायचे. तर मी आता करून घेत आहे, आता भजी वगैरे करेल त्या अगोदर पहिला मिरच्या चिरून घेत आहे, जेणेकरून एकदा सपक भजी टाकले की लगेच तिखट भज्यांसाठी मिक्स करून घेईल मी. आणि बॅटर पूर्ण मिक्स करून झाल्यावर आपल्याला त्यात टाकायचा थोडासा सोडा, कारण की सोडा टाकल्याने ना भजी खूप छान फुगता आणि खूप टेस्टी पण लागत असता बघा. आणि आपण बिना ह्याचे केलो ना तर ते लवकर म्हणजे आतून शिजत पण नाही आणि वरून लाल होऊन जातं पण आतून राहत नाही, त्यामुळेच थोडासा सोडा टाकायचा भजीमध्ये, तर खूप छान लागतं बघा, जसे बाहेरचे भेटता बघा आपल्याला तसेच. तर आता मी पटकन असे आता भजी काढून घेत आहे. तर मयंक आरवसाठी थोडंसंच करत आहे, कारण की त्यांना तसं पण सर्दी खोकला वगैरे झालेला आहे, त्यामुळे तर त्यांच्यासाठी थोडे काढते. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले भजी असे टम फुगता पण आणि खूप छान लागता बघा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जेवढे साधे सिंपल करतो आपण तेवढे छान आणि टेस्टी लागता बघा भजी. आणि कोथिंबीर वगैरे थोडी जास्त टाकली ना तर अजून म्हणजे छान लागतं, टेस्टी लागता. तर आता एकदा माझे झालेले आता हे सपक भजी, त्यानंतर आता मी टाकत आहे तिखट भजी, तर ते पण खूपच टेस्टी लागत असता बघा.
तर भजी वगैरे करून झाल्यानंतर ना मी लगेच त्यांच्यासाठी दिले ब्रेड दोन आणि त्याबरोबर भजी. तर मस्त असं संध्याकाळचं त्यांच्यासाठी मस्त असं भजी ब्रेड करून दिला आणि त्यानंतर त्यांना चाय. तर ते चाय लवकर घेत नाही आणि आज मला सांगितलं, त्यामुळे मला इतका म्हणजे आनंद. आणि मी आज चार पाचदा चाय घेतलेला आणि थंडी म्हणजे थंडीमुळं मला इतका चाय पिऊ वाटला, नाहीतर मी पण पित नाही, पण मग मी त्यांच्यासोबत पण पिला, त्याच्या अगोदर पण मी करून पिला होता चाय. तर त्यानंतर ना बघा मयंक रात्री खूपच खोकलत होता संध्याकाळी म्हणजे, तर त्यासाठी मस्त आता मी करून घेत आहे. बघा अद्रकचा रस काढून घ्यायचा आपल्याला किसून. अद्रकचा रस काढल्यानंतर ना आपल्याला त्यात एक चम्मच अद्रकचा रस असेल तर त्यात आपल्याला दोन चम्मच मधाचे टाकायचे. तर आपल्याला ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बनवाय बनवत असतानाच मग आरवचं चाललं होतं, मम्मी दे ना मला कसं लागतंय कसं नाही. तर थोडंसं तिखट लागतं पण खूप चांगलं आहे आणि लगेच फरक पण पडतो. तर तुम्ही पण ट्राय करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.